नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आज विजयादशमी, दसरा, सीमोल्लंघन. तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या मनपूर्वक शुभेच्छा. आज राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेला 100 वर्ष पूर्ण झाली आणि इथून पुढे वर्षभर त्यानिमित्तानं विविध सोहळ्यांचं आयोजन, समारंभ, कार्यक्रमांचं आयोजन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीनं करण्यात येत आहे. मला तो नेमका जो जोड आहे तो तुमच्या समोर ठेवायचा आहे. विजयादशमीलाच त्यांची स्थापना झाली, त्यामुळे तिथीप्रमाणे दरवर्षी त्याचं पथसंचलन असतं आणि ती तिथी ही स्थापना दिवस म्हणून साजरा होतो, तारीख नाही. पण आज नेमकी 2 ऑक्टोबर आली, गांधी जयंती आलेली आहे आणि ज्या गांधींच्या हत्येवरती संघावरती शिंतोडे उडवल्या गेले आणि वारंवार खटले दाखल करूनही काहीही सिद्ध होऊ शकलेलं नाही. सावरकरांना गोवण्यात आलं. सावरकरांचा प्रत्यक्ष संघाशी काही संबंध नव्हता, पण तेही सगळं खोटं ठरलं आणि आजही नथुराम गोडसे की अवलादे वगैरे म्हणून हिणवल्या जातं. आणि काय योगायोग आहे की प्रत्यक्ष गांधी जयंतीच्या दिवशीच संघाचा 100वा वर्धापन दिन येतो आहे. मी जे साधर्म्य सांगतो आहे आणि मला जे तुमच्यासमोर ठेवायचा आहे मुद्दा, त्याच्यासाठी हे इतका योग हा विलक्षण आहे. गेली 100 वर्ष अतिशय शांतपणे आपलं काम राष्ट्रीय स्वयंसेवक संघ करत आलेला आहे आणि त्यांच्या टीकाकारांचं एक मी बघितलं, सकारात्मक कोणी टीका करणार असेल तर गोष्ट वेगळी, ज्याचा संघाने नेहमी स्वीकार केलेला आहे. पण अतिशय विद्वेषपूर्ण घाणेरडी टीका अगदी आत्ता भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, इंडियन नॅशनल काँग्रेस, त्याचे महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष असलेले हर्षवर्धन सपकाळ असं म्हणाले की संघ कसा हजार तोंडाचा रावण आहे आणि दसऱ्याला रावणाचं दहन करतात, तसं ह्यांचं कसं काय दहन केलं पाहिजे का ते बुडवले पाहिजे विचार तेच जाण. कशासाठी अशी भाषा? जे प्रत्यक्ष काँग्रेसवालेच राहिलेले होते आणि हिंदूचं हित, भारताचं हित, राष्ट्रहित पाहिल्या जात नाही, ह्याच्यासाठी आपल्याला लोकांची मानसिकता तयार करावं लागेल, स्वयंसेवक तयार करावं लागतील, ह्या भावनेनं 1925ला ही स्थापना झालेली आहे संघाची. मग असं असताना, हे तुमच्या समोर असताना आणि जे प्रत्यक्ष काँग्रेसमध्ये सक्रिय होते डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, हे सगळं असताना त्याच्यानंतर बरेच कार्यकर्ते, तेव्हापासूनची गोष्ट आहे की जे आज तागायत निरलसपणे, निस्वार्थपणे आज तर लाखो कार्यकर्ते आहेत, सगळ्या जगभरात विखुरलेले आणि त्यांच्यावर टीका करत असताना तुम्ही कुठलीच कृती न करता टीका करताय. मला आश्चर्य हेच वाटत आलेलं आहे. अगदी मी काही फार म्हणलं ना, माझी एक फार भूमिका असते बऱ्याचदा की हे फार अभ्यास करून वगैरे मांडणी करणं वेगळं, पण मी अगदी माझ्या अनुभवातून सांगतो, माझ्या अगदी जवळपास असणारे ओळखीचे परिचयापैकी जे संघ कार्यकर्ते आहेत ते मी वर्षानुवर्ष निष्ठेनं काम करताना बघत आलेलो.
आणि टीका करणाऱ्यांचं मात्र मला कळत नाही. प्रत्यक्ष माझ्या घरात काँग्रेस सेवा दलाची परंपरा आहे. आमच्या एका आत्याचे मिस्टर कम्युनिस्ट होते. डाव्या चळवळीमध्ये बहुतांश कार्यकर्ते माझ्या घरात राहिलेले आहेत. काँग्रेस सेवा दल असो किंवा राष्ट्र सेवा दल असो किंवा डावे पक्ष असो. आणि मी या ठिकाणी काम करणारे बघतो की काही काळाच्या नंतर ती माणसं थांबतात किंवा त्यांना पोषक वातावरण तयार उरत नाही, त्यांची इच्छा असून सुद्धा, त्यांची निष्ठा असून सुद्धा. आणि दुसरीकडं माझ्या अवतीभोवती असलेले जे संघाचे कार्यकर्ते वर्षानुवर्ष काम करायला ते काम टिकू नये. दुसऱ्या क्षेत्रातल्या दुसऱ्या संघटनांच्या बाबतीमध्ये डाव्या असो किंवा बाकीचे समाजवादी चळवळीतले असो, हे सगळे काही काळाच्या नंतर मी थांबलेले बघतो. त्यांच्याकडं त्यांची संघटना लक्ष देत नाही. माझ्या आत्याचे मिस्टर स्वतः कम्युनिस्ट होते. वयाच्या 90 वर्षापर्यंत ते हयात होते. अगदी शेवटपर्यंत मतदानाला जात होते. घरी मतदान अशी पद्धत तेव्हा नव्हती, पण कुठल्याही डाव्या संघटनांनी, पक्ष संघटनांनी त्यांच्याकडं पोलचीट नेऊन पोहोचवली नाही. आणि जे प्रत्यक्ष डाव्या चळवळीमध्ये मरेपर्यंत त्यांची निष्ठा होती. आणि दुसरीकडे मी बघतो संघाशी संबंधित आमच्या आईचे मावशीचे मिस्टर भास्करराव कुलकर्णी म्हणून, ते 70त असताना निवृत्त झाल्याच्या नंतर nashik जवळच्या हरसुलला वनवासी कल्याण आश्रमात आदिवासी मुलींसाठी जेव्हा काम करायला गेले होते, आणि मी nashik ला यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचं केंद्र माझ्याकडे होतं परभणीचं, ती बैठक आटपल्यानंतर आवर्जून त्यांना भेटायला हरसूलला गेलो. तिथं रात्रभर मुक्काम केला. सकाळी उठून त्या भागात फिरून त्यांच्या कामाची माहिती घेतली. कुठल्या निष्ठेनं हे काम करत होते? माझ्या समोरची उदाहरणं आहे की एक गृहस्थ निवृत्तीनंतर आपली शारीरिक अवस्था तेवढी ठीक नसताना सुद्धा संघाचा आदेश आहे म्हणून nashik जवळच्या हरसूलला वनवासी कल्याण आश्रमात जाऊन पत्नीसह, ती आमची आजी पण होती तिथे, आणि त्यांनी 1-2 वर्ष जवळपास तिथं काम केलं, दुसरी काहीतरी व्यवस्था होईपर्यंत. आणि दुसरीकडं माझ्याच आत्याचे मिस्टर आणि माझी आत्या जे पूर्णपणे डाव्या चळवळीत सक्रिय होते एकेकाळी, त्यांची निष्ठा पण डाव्या चळवळीशी होती, त्यांच्यापर्यंत साधी पोलचीट सुद्धा डाव्या संघटनांना कधी पोहोचवावी वाटली नाही. ह्या जो नतद्रष्टपणा आहे बाकीच्या चळवळींचा, क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे हे रामदासांनी लिहिलं, पण त्या रामदासावरती ब्राह्मणी शिक्का मारायचा आणि त्याला पूर्णपणे बाजूला ठेवायचं. जे उदाहरण आम्ही नेहमी देतो, गंगाळातलं पाणी फेकताना बाळे फेकून द्यायचं, तशी परिस्थिती. कितीतरी डाव्या चळवळीतले निष्ठावान कार्यकर्ते मला माहिती आहे, माझे स्वतःचे वडील त्या सगळ्यात सक्रिय राहिलेले आहेत, पण त्यांना नंतर पोषक वातावरण तयार करून देण्यामध्ये ह्या सगळ्या डाव्या संघटना अपयशी ठरलेल्या आहेत. कुठलंही विधायक काम करण्यासाठी कुठल्याही क्षेत्रामध्ये संघ चळवळीतले कार्यकर्ते का कामाला येतात? संघाचं तर काम काय चालू आहे त्याच्यात त्यांचं भाजप, ABVP, Bajrang Dal, विहिप हे सगळं बाजूला ठेवा.
पण संघाचा कार्यकर्ता जो त्या मुशीमध्ये घडलेला तो बाकीच्या सामाजिक कार्यामध्ये पुढे येतो, बाकीच्या चळवळीमध्ये आपलं योगदान देतो. मग हा सगळा संस्कार इतर चळवळीतल्या कार्यकर्त्यांवरती का कमी पडतो आहे? एक शास्त्रीय संगीताची चळवळ गेल्या 8 वर्षांपासून 9 वर्षांपासून आम्ही चालवतो आहोत. परभणीला डॉक्टर गुलाम रसूल यांच्या नावानं जो आम्ही संगीत महोत्सव चालवतो, त्यांना बाकीच्या पाठिंबा देणाऱ्यांमध्ये संघ कार्यकर्त्यांपैकी डॉक्टर वेलणकरांच्या पत्नी सौ उमा वेलणकर आणि त्यांच्या सासूबाई, त्या पण नियमितपणे त्यांच्या शिष्या होत्या आणि हे पूर्ण कट्टर संघवाले. डॉक्टर गुलाम रसूलचा संघाशी काही संबंध नाही. आम्ही जेव्हापासून तो संगीत महोत्सव घेत आहोत तेव्हापासून त्या ग्रुपवरती नुसती माहिती दिल्याच्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा ज्यांचं योगदान येतं, ज्यांची देणगी मिळते, स्वतः सक्रिय होऊन तिथं काम करतात निष्ठावान पद्धतीनं. हा काही संघाचा उपक्रम नव्हता, पण तरी त्या ठिकाणी संघाचे कार्यकर्ते पुढे येतात. आणि आश्चर्य म्हणजे ह्याच उपक्रमामध्ये प्रत्यक्ष त्यांचे शिष्य असलेले पण संघाशी संबंधित नसलेले बाकीचे मागं मागं जातात. ही काय गोष्ट आहे? आज संघाचं जे सगळ्यात मोठे यश आहे आजच्या शताब्दीच्या निमित्तानं, त्याचा निष्ठावान कार्यकर्ता त्यांनी घडवलेला. ज्या एखाद्या कार्यकर्त्याला संघाचं काहीतरी निर्णय पटला नाही किंवा काम पटलं नाही, तो फारतपणे तो शांत बसतो, पण तो वचवच बाहेर समाजामध्ये येऊन त्याच्या विरोधामध्ये काही बोंब करत नाही. त्याच्या नेमकं उलटं या बाकीच्या चळवळीतले कार्यकर्ते मतभेद झाले की असे काही बोंबाबोंब करतात. कोरोनाच्या आधी इथे एका टीव्हीसाठी आम्ही जेव्हा काम करत होतो AM news म्हणून, तर त्या न्यूजच्या ह्याच्यामध्ये काही डावे कार्यकर्ते, त्याच्यातही जेव्हा 2 कार्यकर्ते असे आले की त्यांचे पुन्हा आपसामध्ये वेगळे गट आहेत. चर्चा झाल्याच्या नंतर चहा पिताना मी त्यांना शेवटी वैतागून विचारलं की अहो तुमचे वेगळे गट आहेत ते तुमच्याशिवाय कोणाला माहीत पण नाही, आणि तरी तुम्ही तुमचे मतभेद अतिशय अहम अहमिकेनं समोर येऊन पुढे मांडता. चळवळीचं वाटोळं सगळ्यात कोणी केलं असेल बाकीच्या चळवळीचं, तर जे ह्या अशा कार्यकर्त्यांनीच केलेलं आहे. आणि दुसरीकडे मी बघतो की वर्षानुवर्षे अगदी घराच्या घरं अशी आहेत की आजोबा आहे, मुलगा आहे, आता नातू सक्रिय त्या ठिकाणी काम करतो आहे, आणि काही तक्रार न करता कोरोनाच्या काळात किंवा आत्ता मी बघतोय, मी तुमच्या समोर हा व्हिडिओ ठेवतो आहे, आज संघाची शताब्दी आहे, उत्सव आहे, सगळीकडे मोठ्या प्रमाणात असं सगळ्यांना अपेक्षित असेल, तर मला स्वतःला माहिती आहे की मराठवाड्यात किंवा माझ्या परभणीमध्ये किंवा ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे त्या ठिकाणी कुठल्याही आदेशाची वाट न पाहता सर्वसामान्य जो स्वयंसेवक स्वतःला म्हणून घेतो असा संघाचा निष्ठावान कार्यकर्ता काम करते, कुठलीच बडबड करत नाही, कुठले फोटो टाकत नाही, कुठे त्याच्या वतीनं बाकीचे फोटो टाकतात. ज्या मोदीवरती फोटोग्राफी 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 म्हणून टीका करणारे, मला त्यांना साधा प्रश्न विचारायचा की तुम्ही काय काम केलं ते टाका ना.
मोदी ठेवा बाजूला, मोदी फक्त एक दिसणारा चेहरा आहे. प्रत्यक्षामध्ये जे हे लाखो कार्यकर्ते आहेत ना, कुठल्याही पदाची अपेक्षा न ठेवता, आजही मी जुनं सांगत नाहीये, आजकाल काही उरलं नाही, निष्ठा उरलेल्या नाहीयेत. माझ्या पाहण्यातले अगदी माझ्या संबंधित असलेले 4-5 असे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते, त्यांना कुठलेही राजकीय पद मिळालेलं नाहीये माझ्या पाहण्यामध्ये. मग त्यांची वय 25-30 पासून ते 52-55 पर्यंतची, म्हणजे जास्त ज्येष्ठ जे त्यांना मी बाजूला ठेवतो. हे माझ्या पाहण्यातले 4-5 असे निष्ठावान कार्यकर्ते अगदी जवळचे माझ्या आरेतुरेच्या परिचयातले, त्यांना कुठलीही पदं मिळालेली नाहीयेत, कुठल्याही लाभाच्या ठिकाणी ते बसलेले नाहीयेत, पण ते निष्ठावानपणे संघाचं काम करतात. आणि संघाचंच नाही, म्हणून मी उदाहरण दिलं की आमच्या डॉक्टर गुलाम रसूल संगीत महोत्सवाचं असे जे जे उपक्रम ज्याच्यामध्ये मी स्वतः सहभागी आहे त्याला सहकार्य करणारे असे कितीतरी संघाचे निष्ठावान कार्यकर्ते आहेत. अजून एक मी तुम्हाला शेवटचं उदाहरण सांगतो. त्याच्यामुळे ही जी शताब्दी साजरी होते ना, त्याच्यातला हा पैलू तुम्ही लक्षात घ्या की हा जो निष्ठावान कार्यकर्ता, बारीपाडा म्हणून धुळे जिल्हा नंदुरबारच्या त्या सीमेवरचं जे गाव आहे, ज्या ठिकाणी रानभाज्याची स्पर्धा भरते, 13 वर्षापूर्वी आम्ही तिथे गेलो होतो. डॉक्टर आनंद फाटक इथे हेडगेवार रुग्णालयातले, ते आम्हाला तिथे घेऊन गेले होते. आणि वापस येताना सगळे गाडीमध्ये चढले, गाडी निघायची, संध्याकाळ व्हायला लागली, संभाजीनगरला पोहोचायला रात्री उशीर होईल, मध्ये कालीघाट लागतो. या सगळ्या ह्याच्यामध्ये डॉक्टर फाटकच दिसेनात कुठे ते. त्यांना शोधायला आम्ही गेल्याच्यानंतर कळलं की एक 150-200 लोकांचा असा समूह घेरून बसलेला आणि आतमध्ये एका खुर्चीवरती डॉक्टर फाटक बसलेले. आम्हाला वाटलं काय चर्चा चालू आहे, भाषणं चालू आहे, म्हणून ऐकायला आम्हाला काहीच कळेना, कारण ती भाषाच आम्हाला येत नव्हती. मला आश्चर्य त्या आदिवासींचं नाही वाटलं, ते त्यांच्या भाषेमध्ये बोलणार, पण डॉक्टर फाटक काय बोलायला लागले तेही कळेना. त्यांनी इशारा केला की हे लांबणार आहे, तुम्ही तुमचं जाऊ शकता, पण आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, उशीर झाला तरी हरकत नाही, आपण त्यांना घेऊन गेलो. ते आटपलं सगळं झाल्याच्या नंतर मी त्यांना उत्सुकतेनं विचारलं की अहो चालू काय होतं, तुम्ही बोलत काय होतं? त्यांनी जे सांगितलं ना ते खाडकन डोळे उघडणारे बाकीच्या चळवळीतल्या कार्यकर्त्यांसाठी. सलग 10-12 वर्ष डॉक्टर फाटक त्या परिसरामध्ये वैद्यकीय क्षेत्रात काम करत होते पूर्वी, आणि तो एकच माणूस असा आहे की त्या जमातीच्या बाहेरचा की ज्याला त्यांची भाषा येते. इतक्या वर्षानंतर सुद्धा जेव्हा ते त्या रानभाज्याच्या स्पर्धाच्या निमित्तानं आम्हाला घेऊन गेले तर ते सगळे त्यांचे जुने पेशंट, नवे, सगळे त्यांना घेरून बसले होते आणि त्यांच्या त्यांच्या अडचणी सांगत होते आणि त्याच्यावरती हे उपाय सांगत होते त्यांच्या भाषेत. आजही 2025ची गोष्ट आहे, आम्हाला जाऊन 13 वर्ष झाले, अजूनही मला चैत्राम पवार बारीपाड्यात जे काम करतात आणि त्यांना पाठिंबा देणारे ही सगळी संघाची निष्ठावान लोकं आहेत, डॉक्टर आनंद फाटकांच्या शिवाय ती भाषा येणारा दुसरा कार्यकर्ता दुसऱ्या चळवळीतला काय, दुसरा साधा माणूस पण मला माहीत नाही, पत्रकार सुद्धा माहीत नाही की ज्याला ती आदिवासीची भाषा येते. काय निष्ठा आहे.
असे लोक आहेत म्हणून तो संघ तुम्हाला दिसतो आहे. हे जे सगळे खालचे जे पाण्यात गेलेलं हिमनग असतं ना, जे टोक दिसतं त्याच्यावर तुम्ही काहीतरी बोलता, म्हणजे उलट्या अर्थाने हे हिमनगाचं टोक म्हणजे मोदी किंवा कोणीतरी बाकीचे जे सगळे तुम्हाला राजकीय क्षेत्रातले किंवा असे काहीतरी दिसतात चमकणारे, पण त्याच्या खाली इतक्या लोकांनी तो मजबूत असा पाया उभा केलेला आहे, तो नाही दिसत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेला फटका बसल्याच्या नंतर ज्या निष्ठावान पद्धतीने गावोगाव जाऊन संघ कार्यकर्त्यांनी निष्ठावंतपणे आपले मतदार बाहेर काढायचं काम केलं, नंतर ते पुन्हा गायबही झाले. तिथल्या उमेदवारालाही माहीत नाही, त्याच्यावर कोणाला हे पण केलेलं नाही. अगदी परभणीला म्हणजे आमच्या एका मंगल कार्यालयामध्ये संघाच्या लोकांनी त्या परिसरातल्या संत महात्म्यांची एक दिवसाचा कार्यक्रम घेतला होता. परभणी मतदारसंघामध्ये जे छोटे मोठे पंथ, उपपंथ आणि जे मठ संस्थान आहेत असे 167ची यादी निघाली आणि तितके त्या मठाचे जे प्रमुख होते त्यांना तिथं बोलवलेलं होतं. म्हणजे माहीत पण नाही. माझा जन्म गेला परभणीमध्ये, पण मला माहिती नाही की इतके वेगवेगळे त्या ठिकाणी मठ आणि संस्थानं आहेत धार्मिकदृष्ट्या काम करणारे. इतक्या बारीक पद्धतीने पुन्हा ते लोक हे काम करून पुन्हा गायब झाले. त्यांची नावं पण समोर येत नाहीत. मला परिचय आहेत म्हणून तिथल्या तिथं माहिती असतात. आणि शांतपणे तो आपलं बाकी जे पोट पाण्याचा उद्योग करत असतो, निष्ठावानपणे संघाचं काम करत असतो, तो कुठं पुढे येत नाही, त्याच्या बातम्या होत नाहीत, त्याची माहिती होत. कुसुमाग्रजांनी अनामवीरा जिथे चाहला तुझा जीवनांत स्तंभ तिथे ना कुणी बांधला पेटली न वात असं जे म्हणलेलं आहे ना, तर स्तंभ तिथे ना कुणी बांधला तर तो आता 100 वर्षाच्या संघाच्या रूपानं दिसतो आहे. पेटली न वात असं जे म्हणत असेल तर ते वैयक्तिक पातळीवरती ठीक आहे, त्याची दखल घेतल्या जात नसेल, पण एक संघाचं काम म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी जे उभारले त्याच्यातून ते दिसतं आहे. आज संघाची शताब्दी आहे, त्यांना शुभेच्छा द्या. देणं होत नसेल तर गपचूप बसा. हर्षवर्धन सपकाळसारखे घाणेरड्या भाषेमध्ये टीका करायचं काही कारण नाही. किंवा रासू गवईंच्या मातोश्री कमलाताई गवई तिथे जाणार की नाही जाणार ह्याच्यावरती घाणेरड्या बातम्या लावायचं काही कारण नाही. तुम्हाला जर काही शहाणपण शिकायचं असेल तर संघाच्या ह्या निष्ठावान कार्यकर्त्यांकडून काही शिका. नाही शिकला तर त्यांना काहीच फरक पडणार नाही, कारण त्यांचं काम अखंडपणे चालू आहे. आणि ह्या भ्रमात कुणी राहू नका की सत्ता आली आहे आणि बाकीचे सगळे आकर्षण आहेत ते सगळे वेगळे. पण आजही निष्ठावान पद्धतीने काम करणारे तरुण कार्यकर्ते, मी परत जबाबदारीनं सांगतोय, तरुण कार्यकर्ते आजही संघाला लाभलेले. सगळ्या जगभरातली ही एकमेव अशी संघटना आहे की जिच्याकडे आजही लाखो निस्वार्थीपणे कुठलंही नाव सुद्धा कुठे येणार नाही अशा पद्धतीनं काम करणारे तरुण कार्यकर्ते आहेत. आणि हेच त्यांच्या ह्या शताब्दी वाटचालीचं, यशस्वी वाटचालीचं, शताब्दी वाटचाल तर सहज असते, कोणी करू शकतात, बाकीच्याही संघटना करतील, पण यशस्वी वाटचालीचं रहस्य काय असेल तर हा निष्ठावान कार्यकर्ता. इथेच थांबूयात. धन्यवाद.